हे वैशिष्ट्य आहे आपल्या गुहागरचं आणि व्याडेश्वर देवस्थानला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत की त्यांनी, मी मगासपासून म्हणजे पहिल्यापासून म्हणतोय, कला असेल, क्रीडा असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, अशा विविध अंगांना नेहमी मदत केलेली आहे. त्यावेळेला व्याडेश्वर देवस्थानचे अध्यक्ष परचुरे सर होते, त्यावेळेला त्यांनी शरीरसौष्ठव स्पर्धा गुहागर तालुका पत्रकार संघ आणि श्रीदेव व्याडेश्वर देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने झाली होती. तर अशा पद्धतीने क्रीडा क्षेत्रालाही चांगली चालना दिली. शार्दूल सरांनी आता या ठिकाणी आपण पाहतोय की एक चांगल्या पद्धतीचं या क्रीडा नैपुण्य मिळवणाऱ्यांचाही सन्मान केला. असंच एक व्यक्तिमत्व आहे, मी त्या व्यक्तिमत्वाला या ठिकाणी निमंत्रित करतो आणि त्यांच्या नंतर त्यांचा इतिहास आपल्यासमोर सादर करणार आहे. परचुरे सर मला एकसारखे खुणवतात की पहिल्यांदा त्या व्यक्तीला या ठिकाणी समोर दाखव आणि नंतर आपण त्यांना बोलूया. मी निमंत्रित करतोय अनंत गणपत टानकर आणि त्यांच्या सौभाग्यवती जर त्यांच्याबरोबर असेल तर त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. अनंत गणपत टानकर आपण या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. हौस म्हणून सायकल चालवतात आणि खूप साधी सायकल आहे. हे कीर्तनवाडी गुहागरचं व्यक्तिमत्व आहे. गेली अनेक वर्ष ते या सायकलिंगचा प्रवास करत आहेत. हौस म्हणून त्यांनी सायकल चालवत चालवत दोन हजार साली गुहागर ते पालशेत रिटर्न अठरा किलोमीटरचं हे पार केलं. ओपनमध्ये ही स्पर्धा झाली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. दोन हजार चार मध्ये गुहागर ते शृंगारतळी रिटर्न अठरा किलोमीटर ओपनमध्ये पुन्हा एकदा त्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. दोन हजार दोन मध्ये रत्नागिरी ते संगमेश्वर आणि रत्नागिरी नव्वद नव्वद किलोमीटरचं त्यांनी स्पर्धा सायकल त्याच्यामध्ये तीन तृतीय क्रमांक पटकावला. दोन हजार तेरा मध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक हॉल ते पेडांबे चिपळूण रिटर्न पंचवीस किलोमीटरचं अंतर आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये दापोली ते हर्णे रिटर्न तीस किलोमीटरचं अंतर, त्या स्पर्धेमध्ये त्यांनी चतुर्थ क्रमांक पटकावला. दोन हजार सहा ते दोन हजार नऊ मध्ये लायन्स क्लब यांनी आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये हातखंबा ते रत्नागिरी रिटर्न दोन्ही वेळेला चतुर्थ क्रमांक पटकावला आहे. दोन हजार तेवीस मध्ये चिपळूण ते कुंभारली माता ज्याच्यामध्ये वयोगट होतं चाळीस ते साठ आणि याच्यामध्ये त्यांनी पाचवा क्रमांक पटकावला. दोन हजार तेवीस मध्ये सूर्य सूर्य फाउंडेशन संगमेश्वर ते देवळे हे बेचाळीस किलोमीटरचं अंतर जिल्हास्तरीय स्पर्धा वयोगट होतं चाळीस ते साठ आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मित्रांनो पटकावला. दोन हजार चोवीस मधली ही स्पर्धा अतिशय महत्त्वाची, ती म्हणजे सांगली येथे झाली. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असं होतं की पाच किलोमीटर धावायचं होतं, पाच किलोमीटर धावायचं, वीस किलोमीटर सायकल चालवायची आणि पुन्हा एकदा अडीच किलोमीटर धावायचं होतं. वय वयोगट होतं पंचेचाळीस ते चौपन्न आणि या व्यक्तीने त्या सांगलीमध्ये गुहागरचं नाव रोवलं आणि त्या ठिकाणी प्रथम क्रमांक पटकावला.
अशा अनेक स्पर्धेमध्ये त्यांनी दैदिप्यमान यश मिळवलं आणि ते हेरलंय, प्रथम हेरलंय ते श्रीदेव व्याडेश्वर देवस्थान आणि म्हणून श्रीदेव व्याडेश्वर देवस्थानच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सहपत्नीक सन्मान करतोय. मी व्याडेश्वरचे देवस्थानचे अध्यक्ष शार्दूल भावे सर आणि माजी अध्यक्ष अरुण परचुरे सर यांना विनंती करतो की आपल्या दोघांच्या या ठिकाणी शुभ हस्ते सन्मान करूया. सन्माननीय अनंत गणपत तानकर, वय वर्ष अठ्ठेचाळीस, अजूनही खूप मेहनतीचं काम करत असतात. खूप चांगल्या मेहनतीने त्यांनी ह्या साधी सायकल अजूनही त्यांच्याकडे आहे, गिअरची सायकल नाहीये, साधी सायकल ते वापरतात आणि त्या सायकलच्या माध्यमातून ह्यांनी हे चांगले चांगले क्रमांक पटकावलेले आहेत. चिपळूण गोवळकोट या ठिकाणी सुद्धा दहा किलोमीटरची जी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला आहे. तळी ते देवघर रिटर्न अठरा किलोमीटर पाचवा क्रमांक, अशा विविध स्पर्धेमध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं यश संपादन केलंय. अशा अनंत तानकर यांचं या ठिकाणी आपण यथोचित सन्मान केलाय. धन्यवाद.
हॅलो मित्रांनो, जोरात टाळ्या द्या तानकरसाठी, जोरात टाळ्या द्या. आपल्या गुहागरचं नाव ज्यांना आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये गाजवलेलं आहे अशा तानकरला आपण मनपूर्वक शुभेच्छा देऊया. यानंतर मित्रांनो सर्व.